हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आम्ही आलेलो आहोत पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये. तर सर्वप्रथम काय केलेलं आहे, गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. गणपतीवरचा सर्व साज जो आहे म्हणजे शृंगार जो आहे तो काढलेला आहे, कारण आता गणपती येत आहे, त्यासाठी हे बनवणं चालू आहे बालाजी मंदिर. तर ह्या मंदिराची म्हणजे हे मंदिर बनवणं एकीकडे चालू आहे आणि दुसरीकडे त्याचा एकदम म्हणजे जसा साज शृंगार एकदम मस्त करतात ना ह्याच्यामध्ये गणपतीमध्ये, तर ते काम चालू आहे. असो, मी काय केलेले आहे, सुरुवातीला हार घेतलेले आहेत, जे की आपल्या घरी दोन तीन फोटो आहेत देवाचे, त्या फोटोला घालण्यासाठी. वस्त्र एवढे छान छान होते, पण बघा एका एका वर्षामध्ये किती रेट वाढलेले आहे. तीस तीस टक्क्यानं रेट ह्याची वाढलेली म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण जी वस्तू पन्नास रुपयाला होती ती शंभर रुपयाला झालेली आहे, कुठली सत्तर ऐंशी रुपयाला आहे. आता हे वस्त्र जे आहेत ते आम्ही तीसपासून घेत आलेलो आहोत. तर आता गेल्या वर्षी सत्तर रुपयाला होते, ह्या वर्षी शंभर रुपयाला भेटलेले आहेत. असं इथं चाफ्याची फुलं होते. आज गुरुवार होता तर म्हटलं चला कालच्यासाठी कालच आणलेले आहेत, आता किती राहतात किती नाही बघूया. आणि हे दुसरीकडे हे एक मंदिर आहे. इथं पुण्यामधल्या तुळशीबागेमध्ये विविध प्रकारचे मंदिर इथे बघायला भेटतात, विविध प्रकारचे गणपती इथे बघायला भेटतात. खूप छान असा मानाचे जे गणपती असतात ते इथं असतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथं सजावट केलेली असते.
हे हे तिखट नाहीत पण हे चल हे तले नाहीत एवढे बरोबर. त्या बाय चाफ्याची फुलं
वास घेऊ नका कोणी.
वरून कुठे वास लागणार आहे त्याचा?
नाही घेऊच नका वास.
घेत नाही मी, पण लाग सांगायचं तुम्हाला वरून कुठे हे होणार आहे म्हणून.
इथे गौराईसाठी साज खूप सुंदर भेटतो आणि खूप म्हणजे महाग पण भरपूर आहे, असं काही नाही आहे, पण व्हरायटी वेगवेगळ्या प्र प्रमाणामध्ये इथे मिळतात.
इथे तोरण तोरण खूप प्रकारचे तोरण इथे होते आणि ह्या दुकानामध्ये तोरण जे आहेत ना ते थोडेसे भावशीर मिळतात, म्हणजे दोनशे अडीचशेपर्यंत छान तोरण इथं मिळतात. पण माळा जी आहेत ना त्या वेगवेगळ्या म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या माळा इथं आहेत, तर त्यामुळे
किती किमती दिल्या आहेत बघ,
तोरण आहे
माळांचा रेट मात्र खूप
अडीचशे रुपयाला तोरण आहे.
हे, तोरण आहे.
आहे. तोरणं मात्र स्वस्त आहेत
नको तोरण ते खराब होते.
कळलं?
ते अडीचशे रुपयाला, हे दोनशे रुपये छान आहे ना.
पण माळा मात्र खूप महाग आहेत.
ए बाई, तूच बघ बाबा, मला नाही.
आता ही जी पुढची माळ आहे ना ती चारशे साडेचारशेपर्यंत जोडी अशासुद्धा माळा इथं आहेत. असो माळा वगैरे आम्ही काही घेतलेल्या नाहीत. तोरण हार पण आहेत, तोरण पण आहेत, पण मी नाही घेतलेले.
छान आहे ना.
ते दोनशे दोनशे दोनशेच रेट आहे. चांगले पण दोनशे रुपयाला आहे ना.
मला कळत, तुला कळत,
सांगा ना.
ह्या छान आहेत.
आपल्याला काय नाही कळत.
मला वाटतं घ्यावा एक असं.
हे छान नाही?
कितीला आहे याचं रेट?
दोनशे साठ.
नाही, ते नाही दोनशे रुपये, चारशे पन्नास.
घे ना.
हा, ते घेऊन काय कर, चारशे पन्नास रेट आहे तिचा. दोन पीस सहाशे रुपयाला. हे बघ, हे किती? चारशे सत्तरला दोन पीस.
रिंग सेरेमनीसाठी ते, रिंग सेरेमनीसाठी, रिंग साठी ग, एंगेजमेंट साठी असते ते.
हा, कशासाठी? हा, त्या का? अच्छा.
याच्यामध्ये कलर भेटेल तुम्हाला.
हे छान आहे.
दिवा दिवा दिवा.
एक कलर, एक कलर, एक कलर, एक कलर.
हम्म.
हे लाईट येते टाईप ते पण आहे.
हे फुलाचं आपल्याला येते बनवता बरं.
कितीला आहे दादा?
हे हजार वाले, सातशे रुपये वाले, शंभर रुपयाला ते.
दादा, काय पाहिजे तुला इथून सांग ना. काय घ्यायचं तुला इथून? काय घ्यायचंय?
शंभरला एक लय.
हे लय
हम्म. हा,
ट्रेंड चाललाय आता.
नथ बघ ना कोणची चांगली आहे तिथे. छान नथ नाही.
नाही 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 नाही, रेडीमेड नाही घ्यायचं.
हा, किती कसं भारी.
किती मध्ये बसती सगळं सगळं
किती?
पुरा.
तर इथं लक्ष्मीच्या भरपूर व्हरायटी वगैरे होत्या, छान छान होते कपडे वगैरे. आमच्या इथे ह्यांनी नुसतं भाव करत होते, कारण काय झालेलं आहे आमच्या घरच्या ज्या गौराई आहेत ना त्यांचा थोडासा कलर गेलेला आहे, तर त्या कॅरीबॅगमध्ये ठेवण्यात नव्हत्या आल्या का काय झालं होतं काहीच प्रॉब्लेम कळाला नाही आहे. कारण एक वेळेस ह्यांनी ठेवून दिलेल्या होत्या आणि माझ्या लग्न झाले त्यावेळेसच्या दहा वीस वर्षे गौराई जशाच्या तशा होत्या, मात्र ह्या वर्षीच्या दोन वर्षामध्ये त्याचा कलर जो आहे ना तो मात्र कपड्याला चिटकलेला आहे. मला वाटतं कलर ओरिजिनल नव्हता तो. तर असो.
बावीसशे रुपये.
काय कर
इडली वडा
हे बघ
अरे म्हणे सुसला मारता आले मारता कसला असा भाऊ शंभर रुपये गोस मध्ये झाला.
नथ कोणची छान आहे गड्या.
अली कातर चौकी नाही हँग प्लेट कोणता नाही घ्या.
नाही दिलाय तो.
सांगायला थोडे तीस मध्ये ना शंभरला पन्नासला शंभर रुपये हात बारा प्लेट हात बारा प्लेट.
ह्यांनी कुठं गेलेत काय माहित बाई.
कानातले लय भारी आहेत.
छान हे हे
चला शंभरला ताई.
कानातले किती छान आहेत.
घेऊ का इकडे बघ ना. हे
हा, तुला जे आवडेल ते घे, सगळं चांगलं आहे.
तू सांग ना छान दिसली कोणती तर.
दोन किलो रवा मध्ये मध्ये बाहेर
सगळे चांगले आहेत. हे कानातले लय आवडलेत मला सगळे.
बरं थांब जरा,
याड पाकिट आले तोडून तीस तीस साठ रुपये आठ पाकिट बाहेर.
तुला जी आवडेल, तुझी चॉईस चांगली बाबा, मला नाही कळत मग.
हे काढून दाखवा बरं एकदा. नाकातलं
तुला शंभर लागा शंभर लागा
कशी आहे बघ ना एकदा, बरी आहे का?
तू तुझी चॉईस चांगली, तू घे.
त्याच्याच आहेत ना, याच्या नाहीत पण त्या दांड्याच्या नाही आहेत.
मग सगळ्या त्याच असणार आहे. मला विचारती आहे ना.
ह्याच्यामध्ये कुठली डिझाईन चांगली आहे?
शंभर लागा शंभर लागा शंभर लागा.
ही ही शंभरला आहे पण.
हा, छान आहे.
हम्म
तुझ्यात वरी बघ.
ह्याच्या ठेवा. शंभर लागा शंभर लागा शंभर लागा.
काढा दादा ही.
हो, हे घे.
धरा.
तीस रुपयाची पन्नासला झाली बाई. एक नंबर असू दे पण ते आपल्याला सूट व्हायला पाहिजे ना.
तीनशे रुपयाचे दोनशे पन्नास. तुमच्या हातावर लावून बघा, ठीक आहे.
हातावर लावून
इथं सर्व आमचं थोडं थोडं साहित्य आम्ही घेतलेलं आहे आणि काय घेतलेलं आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर असो, इथे एक टॉप घेतलेला आहे आणि ही नथ घेतलेली आहे बघा. तर इथं मी काय केलेलं आहे, दोन हे छोटे छोटे वस्त्र घेतलेले आहेत.
हा फोन पेवरच येणार होतं ना एस टीमध्येच मला होतं इथे.
हे छान वाटले मला, एक छोटीशी पूजा मांडायला किंवा एखादा आपलं स्वामी हे समय वगैरे ठेवण्यासाठी छान आहेत.
मग कशाला नाही म्हणते पुन्हा डायरेक्ट.
आणि हे एकच वस्त्र मी आणलेलं आहे कारण वस्त्र खूप महाग सांगत होते. आणि हे चाफ्याची फुलं आणलेले आहेत, बघू आता.
हे फुलं राहते ना ते.
आणि ह्या बघा प्रतीक्षा माळा दाखवते तुम्हाला कशा घेतलेल्या आहेत त्या माळा.
नुसती खेळते पोरीच्या दमच निघत नाही.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या तीन चार नमुन्याच्या आणलेल्या आहेत, दोन दोनच आणल्या. तर
जो मला घ्यायचाच नव्हता हे नाही घेतला
मी नाही घेतला.
मला नव्हता घ्यायचं ते, जरा
हा
मी घेतला.
नवीन आल्यात त्या पण आता ह्या वर्षी.
या का
हम्म
छान आहे तरी पण आहे.
हम्म म्हणजे प्रत्येक कलर त्याच्यात टाकल्यावर नाही ना.
हम्म.
बघू बरं. हे ना लक्ष्मीला लावायला चांगलं आहे.
किती लईच मोठे आहेत ना बघ ना.
या लक्ष्मीला लावायला चांगलं आहे ना.
हा
ही तर मोठ्याला येतं अशा एवढ्या वरण आहे का नाही.
हम्म
दोनशे दोनशे रुपयाला जोडी दिली त्यांना. म्हणजे
हे एकशे तीसच आहे.
हे हे त्याच्यातलंच आहे का?
नाही नाही
हे दुसरं आहे, हे दुसरं आलं
हा ते आहेत त्यातले, ते आहेत त्यातले.
हम्म,
आता त्या लाल पांढऱ्या लावायच्या देवाला आपल्याला.
हे का?
हा नाही त्या लाल पांढऱ्या लावू आता. हे ऐ, बघा मांजर
कापडाचे.
सगळ्या माळा झाल्या तर हे बघा.
ह्या फक्त कापड्याच्या आहेत, हिच्यात ह्या आहेत आणि ह्या.
ये चल ये चल पकड पकड हे थांब ना तू.
तिला भीती वाटायला लागली.
तो धुला असं एवढा मोठा ते विषय काय आहे?
पा हे पिवळं वर्षभर होतं ऑलरेडी.
उद्या कोणती?
अगे
हे तिला कशाला हे करायचं?
हात काढ ना, दिसू तर दे ना.
कलर बदलायले ग, कलर बदलायले.
तू अशी ठेवली.
हे बघ, अशी साधी ठेवायची असेल तर ही अशी करायची असेल, ही अशी छान वाटेल.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठलं रेसिपी नाही, रुटीन नाही, काही म्हणजे काहीच नाही आहे आणि पूजा वगैरे सुद्धा नाही आहे. फक्त आणि फक्त बाहेर गेलो पाण्या पावसाचं आणि थोडंसं फिरून आलो. फिरून म्हणजे काही नाही, हीच आपली खरेदी वगैरे केली थोडीशी थोडीशी करायची होती, थोडी जास्तच झाली. तर असो, साहेबांनी थोडी जास्त केलेली आहे आणि माळा पण साहेबांनीच जास्त घेतलेली आहेत. तर हे प्रतीक्षाला आवडलं होतं कानातलं, तर हे कानातलं घेतलेलं आहे. काय माहीत आता घालती का नाही, घेतलं तर आहे. आणि हे कम्पॅक्ट पावडर घेतलेलं आहे. चला मी इथे व्हिडिओचा इन इन करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.